महाराष्ट्रात दूध दर वाढलेत म्हणजे शेतकऱ्यांना फायदा होतोय का? गाई आणि म्हशीच्या दुधाचे दर नेमके किती झालेत? कोणत्या खाजगी आणि सहकारी दूध संघांनी दर वाढवलेत? चला समजून घेऊयात. नमस्कार, तुमचं स्वागत आहे Palvi Agrico YouTube चॅनलवर. पहिले बघूयात ही दूध दर वाढ का झाली. गेल्या काही महिन्यांपासून महाराष्ट्रात दूध उत्पादन खर्च वाढतोय. जनावरांच्या खाद्यसामग्रीचे दर वाढलेत. मेंढपाणी, औषध, मजुरी सर्वच खर्च वाढले. अनेक दूध उत्पादक शेतकऱ्यांनी व्यवसाय सोडायचा विचार देखील केला. त्यामुळे सारासार विचार करत दूध संघांकडून अखेर दूध दरवाढ जाहीर करण्यात आली. आता हे नवीन दर किती आहेत ते बघूयात. गाईच्या दुधाचे आधीचे दर होते अठ्ठावीस रुपये ते तीस रुपये प्रति लिटर. आत्ता वाढलेले दर आहेत बत्तीस रुपये ते चौतीस रुपये प्रति लिटर. म्हशीच्या दुधाचे आधीचे दर होते चौवेचाळीस ते सत्तेचाळीस रुपये प्रति लिटर आणि आत्ताचे वाढलेले दर आहेत पन्नास रुपये ते बावन्न रुपये प्रति लिटर. हे दर फॅट आणि सॉलिड नॉन फॅट यावर आधारित असतात, त्यामुळे शुद्धतेनुसार किंमत थोडी वरखाली होऊ शकते. आता यात काही महत्त्वाचे दूध संघ देखील आहेत, तर बघूयात नेमक्या कोणत्या दूध संघांनी दर वाढवले. सहकारी दूध संघांमध्ये वारणा, गोकुळ, अमूल यांनी दरवाढ जाहीर केली आहे. तर खाजगी कंपन्यांचं म्हणाल तर Scriber Dynamics, Heritage, Parag Milk Foods म्हणजेच गोचीज, सोनाई, हॅटसन ॲग्रो यांनी शेतकऱ्यांना थेट दरवाढ दिली आहे. या सर्व कंपन्यांनी शेतकऱ्यांना थोडासा दिलासा दिला असला तरी अजूनही अनेकांचा खर्च पूर्णपणे भरून निघत नाहीये. मग शेतकऱ्यांनी काय करावं? शेतकऱ्यांसाठी काय महत्त्वाचं आहे? तुम्ही जर दूध व्यवसायात असाल तर दुधाची गुणवत्ता टिकवा, रेग्युलर टेस्टिंग आणि फॅट वाढवण्यावर लक्ष द्या, सहकारी संस्था आणि चांगल्या दर देणाऱ्या खाजगी कंपन्यांशी जोडलेले राहा. शेतकरी मित्रांनो, दूध दरात वाढ ही एक सकारात्मक पायरी आहे, पण ती पुरेशी आहे का? तुम्हाला काय वाटतं? अजून काय उपाययोजना राबवता येतील? दुधाचे सध्याचे दर समाधानकारक आहेत का? कमेंट्समध्ये नक्की कळवा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर Palvi Agrico चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तुमच्या शेतकरी मित्रांमध्ये हा व्हिडिओ शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसह. जय शेतकरी, जय महाराष्ट्र.